तुम्ही मताचे राजे, तुम्ही मताचे राजे, मतदार बंधू सांगा, तुमचा मताचा हक्क कुठून आला सांगा, हो सांगा. तुम्ही चालक मालक पुढारी दादा सांगा, हो सांगा. तुम्ही आमदार खासदार कसे काय झाले सांगा, हो सांगा. तुम्ही मीडियावाले, तुम्ही मीडियावाले पेपरवाले सांगा, हो सांगा. तुमच्या पेनात शाई कुठून आली सांगा, हो सांगा. जर अभिव्यक्तीला नसता सुरेल गळा, तर फुलला असता का चॅनलवाला मळा, हो मळा. तुम्ही काळ्या कोटाचे वकील दादा सांगा, हो सांगा. तुमची वकिली कशी काय चालते ते तरी सांगा. तुम्ही हिंदू मुसलमान शीख ईसाई सांगा, हो सांगा. ही नागरिक पदवी कुठून आली सांगा, हो सांगा. आहो सांगा, हो सांगा, आहो सांगा, हो सांगा, आहो सांगा, हो. ही यादी मोठी होऊ शकते. जे काही थोडं बहुत स्वातंत्र्य आपल्याला मिळण्याची शक्यता होती त्यातनं, ती सुद्धा कागदावरची समता सुद्धा या लोकांना टोचली आहे. आणि म्हणून निरनिराळ्या पद्धतीनं या देशामधली लोकशाही, जनवाद, परिवर्तन जे काही घडण्याचा आम्ही प्रयत्न केला ते पुसून टाकून सैतानासारखं किंवा अतिशय काळोखाचं राज्य या देशावर येत आहे. आणि मराठीचा मुद्दासुद्धा संविधानाशी निगडीत आहे, म्हणून हे गीत म्हटलं. जय भीम.